निवडणुकीच्या नियो वेळेस मोठमोठल्या गोष्टा दिल्या याला सोड त्याला सोड आणि आता दोन महिन्यानंतर जर पाहिलं तर शहरातून खेड्याकडे जाणाऱ्या गरीब प्रवासी लोकांचे भाडेवाढ यांनी केली जिला आपण रक्तवाहिनी म्हणतो शहरातून खेड्यातून वाहून जाणारे ही एस टी बस ही गरीब लोक याच्यामध्ये येतात आणि त्याची पंधरा टक्के भाडेवाढ या ठिकाणी या सरकारने केली परिवहन मंत्री म्हणता ही भाडेवाढ झाली मला माहिती नाही हे सरकारमध्ये काय चाललंय खाली मंत्री म्हणतो मला माहिती नाही मुख्यमंत्री निर्णय घेतात हे असं तीन तेरा वाजवणार हे सरकार आहे आणि म्हणून या ठिकाणी आमची मागणी आहे की ही भाडेवाळ या सरकारने त्वरित रद्द केली पाहिजे आणि आमच्या प्रवाशांना दिलासा दिला पाहिजे आमची मागणी आहे आणि जर येत्या पंधरा दिवसामध्ये ही वाढ रद्द झाली नाही तर याच्यापेक्षा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा